प्रभाग क्रमांक पाच मधन निवडणूक लढवत आहे निश्चितच आपण पाहिला असेल की गेल्या अनेक वर्षापासून परभणी शहराची जी दुरावस्था झालेली आहे महापालिकेचं नियोजन संपूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि वीस वर्षापासून मागच्या आपण पाहतो की एकाच व्यक्तीची सत्ता या ठिकाणी या महापालिकेमध्ये आहे आणि सगळी आणबुंदी कारभार या महापालिकेच्या माध्यमातन आपल्या वाट्याला या ठिकाणी आलेला आहे शहर अगदी भकास करून ठेवलेला आहे शहरात कुठल्याही प्रकारचं रस्त्याचं असर पाण्याचं असर कचऱ्याचा असेल कुठलंही नियोजन या ठिकाणी नाही अनेक वर्ष धुळीच साम्राज्य या शहरामध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या वाटेला आलेलं अनेकांना हजार या ठिकाणी खुपसाचे जोडलेले त्या धुळीमुळे त्याचबरोबर तुम्ही पाहिला असेल की आजचा कुठं निवडणूक या तोंडावर एक चार रस्त्याचं काम या ठिकाणी फक्त होत आहे परंतु जी मागे मागे जे विकास काम आहे ते विकास काम जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षामध्ये एक मोठा बॅकलॉग या ठिकाणी विकास कामाचा निर्माण झालेला आहे मागच्या वीस वर्षाच्या यांच्या सत्ताधाऱ्यांच्या या सत्ता काळामध्ये कुठलं एखादं सांगावं की यांनी काहीतरी केलंय विकासासाठी कुठल्याही प्रकारचं नवीन योजना नाही जी वास्तू जी जे काही आपल्या मालमत्तावर त्या महानगरपालिकेच्या ज्यातनं उत्पन्न मिळायचं त्या मालमत्ता उदाहरण दाखल आपल्याला या माझ्या प्रभागामधलं पाच मधलं जर आपण पाहिलं तर आपलं सुपर मार्केटची जर वास्तू आपण पाहिली गेल्या अनेक वर्षापासून त्या वास्तूमध्ये आता फक्त तीन ते चार दुकान त्या ठिकाणी एवढी मोठी वास्तू आहे ठिकाणी या महापालिकेला उत्पन्न या ठिकाणी या वास्तूच्या माध्यमातून मिळू शकतं अशा अनेक वास्तू शहरामध्ये आहेत महापालिकेच्या त्याची अवस्था आता अतिशय मोडकळी झालेली आहे त्या आणि त्यातनं जे उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न सुद्धा या ठिकाणी आता या महापालिकेला मिळत नाही अशा प्रकारे रास या ठिकाणी या महापालिकेचा या शहराचा या सत्ताधारांनी केला आणि सत्ता बदल या ठिकाणी निश्चितच या वेळेला परभणीकर एक जाणीव ठेवून की बाबा आपलं परवणी स्वच्छ परवणी आणि सुंदर परवणी कसं करायचं या भूमिकेतून यावेळेला बदल घडून आणतील आणि मला खात्री आहे की आताच आपण पाहिलं असेल की मागच्या काही दिवसामध्ये आमचे खासदार अजय सेवक जे की आमच्या पक्षामध्ये सामील झाले त्यात उदाहरणार्थ माजुलाला असतील श्याम खोगे असतील दिलीप ठाकूर असतील किंवा अजून न नंतर असतील तर एक चांगलं मजबूत उमेदवार या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या अनुषंगान आमच्या शिवसेना उघाटा पक्षाकडनं दिलेली आहे आणि येत्या काळामध्ये काही प्रभागामध्ये आमची आमच्या महाविकास आघाडीचे घटक आहेत त्यांच्या सोबत सुद्धा आमची या ठिकाणी युती आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये येणारी महापालिका आमच्या महाविकास आघाडी आणि शिवसेना उघाटा गटाच्या या ठिकाणी महापूर झाल्याशिवाय राहणार नाही हे मला खात्री आहे आणि निश्चितच असा बदल हे परभणीकर या निमित्तानं करतील याची मला खात्री आहे धन्यवाद